नमस्कार मित्रांनो, मी आहे इंद्रजी. आम्ही आहे शब्दांच्या प्रवासामध्ये. आजचा विषय आहे जुन्या आठवणी. आपल्या मनात काही जुन्या आठवणी असतात, ते आपण सोडू शकत नाही. काही आपणाला आनंद देतात, काही आपणाला वेदना देतात. कधी कधी आपण त्या जुन्या दुःखात अडकून राहतो, त्या नात्यार, त्या चुकामध्ये, त्या निर्णयामध्ये. पण मित्रांनो, आठवणी सुंदर असतात, पण त्याचं वजन आम्ही कायम वाहत राहिलो तर आमचा जीवनाचा प्रवास कठीण होईल. आपल्या त्या आठवणी आपली ओळख बनवू देऊ नका. ही आपली कथा आहे, पण आपलं अंतिम सत्य नाही. आज एखादं काम करा, एखादी आठवण हळूच खाली ठेवून बघा. रिकामेपणा नाही, पण मोकळेपणा वाटेल. जर तुम्हाला हा विषय आवडला असते तर याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया सांगा, तुमचे प्रश्न उत्तर सांग. आपण हा प्रवास असंच पुढे घेऊ.